आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कार्यकारिणीनं लोणावळा येथे 2 दिवसीय कार्यकर्ता प्रशिक्षण शिबिर आयोजित केलं आहे. या दरम्यान पत्रकार परिषदेमध्ये बोलताना अशोक चव्हाण यांनी केलेल्या पक्षांतराबद्दल विचारलं असता वडेट्टीवार काय म्हणाले पाहूयात.
ते काही स्वेच्छेनं गेल्याचे त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत नाही. कुठल्या ना कुठल्या दबावामुळे त्यांना तो निर्णय घ्यावा लागला. त्यांचा चेहरा सांगतोय, त्यांच्या कुटुंबातील सगळी माहिती सगळी सांगते. आता असं आहे की शेवट माणूस कुठला तरी निर्णय ज्यावेळेस घेतो त्यावेळेस त्याला तो त्याचा पर्याय स्वतः त्यांनी निवडलेला आहे आणि इतके वर्ष राहिल्यानंतर तो पर्याय तेव्हा ज्यावेळेस निवडून जातात तर असे अनेक पक्षांतरं झाली, अनेक लोक गेली, तर काय पक्ष थोडी संपलेला आहे. पक्ष हा विचारधारा असते, ते आयडिओलॉजीला धरून पक्ष चालत असतो, व्यक्तीला धरून चालत नाही. त्यामुळे व्यक्ती जाणं करत असतात. पक्षाचा विचार जिवंत आहे तोपर्यंत पक्ष जिवंत आहे, त्याला कुठेही बाधा येणार नाही किंवा अडचण होत नाही. आज येऊन गेले, अंतापूरकर येऊन गेले, हंबर्डेंच्या घरी लग्न आहे त्यामुळे ते आले नाही, रणजित देशमुख येऊन गेलेत, आज सगळेच आले. आता तुम्ही एक आमदार आला नाही, भारतीय जनता पक्षाचे 105 पैकी तर 60-70च असतात. तुम्ही त्यांना का प्रश्न विचारा तुमचे का आले नाहीत, आमच्यावरच का संशय? म्हणजे सगळ्यांचा संशय काँग्रेसवर. हा नवीन प्रकार राज्यामध्ये सुरू झाला आहे आणि तुमच्या सगळ्या मीडियापुढे होतोय. हा आला नाही म्हणजे तो जाईल, तो आला नाही म्हणजे तो जाईल. भाजपचे जर 105 पैकी जर 60च उपस्थित राहतील मग त्यांचे 45 जाणार का? हा प्रश्न पडतोय. आणि हे ठीक आहे, नेता कोणी जातो पक्ष सोडून गेलाय म्हणून सर्वच काही पक्ष खिळखिळा होतो, पक्ष सर्वच जातात, अशी काय समजूत करून नेत आहेत लोकांच्या पुढे? हे चुकीचं आहे. ज्या लोकांना काँग्रेस हवी असेल तो काँग्रेसमध्ये राहणारच, तो काँग्रेसचा पाईक बनून राहील.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, लोणावळा.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.